गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार, आज सुट्टी आपल्याला सुट्टी. मग आज मोटर चालू करायची, पाणी द्यायचं आहे. हे टप्पे आहेत आपले असे दगडांचे हे केलेले टप्पे टप्पे तयार केलेत. त्यावर आपण झाडं लावलीत, जास्वंदी झाडं, मोगऱ्याचे, चाफ आहे, परत फुलं आहेत, झेंडू आहे वरती, अशी ती झाडं लावली, त्यांना पाणी द्यायचे. आज सुट्टी आहे त्यामुळे पाणी देतो आहे. आणि आज 25 डिसेंबर आहे, आज ख्रिसमस आहे, त्यामुळे आज आपल्या इथं पार्टी पण आहे तिथं शेजारी मॅडम वगैरे लोक येणार आहेत ते, तर त्यामुळे पण पाणी द्यायचं आहे. चिक्कूच्या झाडांना, परत इकडं कवट्याचं झाड आहे, त्यांना सगळ्यांना पाणी द्यायचे. आंब्याची झाडं, आवळ्याचं हे ते काढलेलं थोडंसं, आज पण द्यायचं अजून. चला आता मी जातो मोटर चालू करायला. आज आपण बघूया दिवसभरात काय काय करतोय आपण ते या ब्लॉगमध्ये बघणार आहे. तर चला मग जाऊया. आपण आलो आता मोटर चालू करायला. हे इकडं आपलं त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये बघितलं ते मिरचीचं, मेथी, कोथिंबीर, कांदा लावलेला. नारळ झाड बघा आपलं केवढं भारी नारळ आहे, त्याला पण आता मस्त मस्त ऊस. ही मोटर आपली चालू करायची, पाणीच टाके, पाणी दिलं. हेलिकॉप्टर बघा किती खालून चाललंय, हे बघा लय खालून चाललंय. आपलं गारबाराची फार्म आहे, तिथं हेलिकॉप्टर आहे ते गेलं. मोटर चालू केली, आलो आता मग पाणी चालू झालंय. ही सगळी फुलांची झाडं आहेत तिथं. हा चाफा आहे सगळा 2 नंबरच्या टप्प्यात, खाली जास्वंद आहे, इथं गुलाबाची आहेत, वरती ती पिवळी फुलं आहेत, वरती झेंडू होता तो आता सुकलाय सगळा, काढून टाकायचा. हे सदाफुलीचं बघा, तिकडं कर्दळ आहे एकदम वरती. चला आता पाणी देतो, मोबाईल परत घाण होतो लय चिखलाने, पाईपने सेटला आहे तर सारखं बांधाय बिंधाय लागतो, सगळं चिखल लागतो मोबाईलला. पाणी देतो, मग थोड्या वेळाने व्हिडिओ काढतो. इकडचे अर्धा टप्पा देऊन झालेला आहे ह्या झाडापासून तिथपर्यंत. वरती 1 2 3 4 5 5 टप्पे ह्याला पाणी देऊन झालेलं आहे. परत ह्या आवळ्याला पण पाणी दिलं आहे. परत हे चंदनाचं झाड बघा कसलं आलं आहे, त्याला पाणी नाही काय नाही तरी चंदनाचं झाड आलं आहे. हे तर आंब्याचं त्याला द्यायचं आलं. हे चिक्कूचं झाड बघा, चिक्कू किती आलेत, छोटे छोटे आहेत, मध्ये आले ते मोठे मोठे, पण किती आलेत बघा बघा.
आणि एकाच फांदीला नाही, सगळ्या सगळ्या झाडाला तसेच आहेत. जिकडं बघल ना तिकडं. हे बघा, इथं इथं ह्याला तीन तीन आहेत, इथं तीन तीन आहेत. हे बघा, अख्ख्या अख्ख्या झाडाला असे चिक्कू आहेत सगळे, फुल भरले. हे बघा, ह्याला सारखं पाणी लागतं तरी पाणी देतो आपण, त्यामुळे एवढं मध्ये औषध टाकलं तर आळ भरत आले. हा बघा, फुल भरले. तिकडे एक आहे, त्याला नाही आली एवढी, त्याची पण मोठे मोठे चांगले. आणि आंब्याचं केशरचं झाड आहे. चला आता आळ बदलते मी आधी, नाही तर पाणी आळ फुटायचं परत. हे बघा, तुम्हाला मोठे झाल्यावर पण दाखवतो. असले गोड लागतात ना खतरनाक. आणि मोठे मोठे तर जो आपला ते बॉल असतो ना क्रिकेटचा, टेनिस बॉल वगैरे, तेवढे मोठे होतात ते एक एक. तुम्हाला दाखवलं मोठे झाल्यावरती.
सुपारी पण जत्रेला चालतात, काही नाही.
मग एक पण जायची काय? हा, 5 जण.
करू काय तो. हं.
मग काय आता काय करायचं?
काय काय असतं बघा आता.
आपल्याला यातलं काही कळत नाही तरी मिक्सर खोलून ठेवलं आहे. ह्यातून काय धूर व्हायचा, धूर येत होता आणि ते वाटत नव्हतं वाटण, म्हणजे एकदम जसं वाटतं तसं बारीक. थोडंसं भिंगायचं, लगेच ह्याच्यावरती लोड यायचा आणि बंद पाडायचं मिक्सर. आणि हे जे वाईट दिसतं ना, हे सगळं ह्याला चिटकलं होतं, त्यामुळे धूर येत होतं आणि ते सगळं काळं काळं पडलं तिथं. हे बघा, इथं सगळं काळं काळं पडलं ते, त्यामुळे ते धूर येत होतं वाटतं. बघू परत लावून, चालला चालला, नाहीतर मग रिपेअरला न्यायला लागेल त्याला. कुठली कंपनी बघा, सॅमसंग, मॅजिक सॅमसंग. आणि इतकं लो क्वालिटीचं मटेरियल आहे ना सगळं, लोड येतो लगेच यावरती. आपण त्या दिवशी बघितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये भोपळ्याचं वेल, आणि हा भोपळा बघितला होता बघा केवढा मोठा झाला आहे. तो आणील ठेवायचा आहे पोहायसाठी, मला तर नाही येत, पण अन्वीला पोहायला शिकण्यासाठी तिला बांधून ह्यात पोहायला म्हणून सोडायचे. तुम्हाला थांबा, घरी गेल्यावरती साईज दाखव त्याची. लय मोठा आहे, जवळजवळ 3-4 किलो तर नक्कीच असेल तो, एवढा मोठा. आणि दोन इथे माझ्या हातात, एक आहे तो जरा वाकडा आहे आणि एक आहे तो पूर्ण सरळ आहे. तो भारी असं पोहायला वगैरे ठेवायला किंवा बियांना मोठा आहे तो. अन्वीला पोहायसाठी ठेवायचा आहे, वाळवायचं त्याला आता आणि पोहायला होईल मग.
एकच मिनिट, तुम्हाला दाखवतो लगेच. बघा हा, आणि हा एक हजार वाकडा आहे असा इथं, हा नाही ठेवायचा, तो बियाला राहील. आणि हा आणवेला पवायला. किती मोठा आहे बघा, हे बघा, दिसला का? हे ठेवायचं आता आपल्याला अन्वीला पोहायला, वाळवायचं त्याला. कुठेतरी याला बांधून ठेवायला लागेल, कारण सरळचे सरळ राहील आणि वाळेल पण. तर मी चाललो आता आजीला आणायला. म्हातारी आजी आली गावाकडून, तर तिला चाललो आणायला आणि दूध पण आणायचे. चला आता घेऊन येतो. दुपारचे 3 3:15 झालेत, तिला घेऊन यायचे आता. आजीला घेऊन आलो दुपारी. त्यानंतर काय नाही, घरीच होतो, बसलो होतो. झाडाला थोडंसं पाणी दिलं, व्हिडिओ वगैरे काय काढले नाही. पाणी दिलं, चहा वगैरे पिला आणि काय नाही, मग घरीच बसलो होतो, मॅच बघत, TV बघत, कबड्डी. आणि आता जेवून आलो मी झोपायला. आता वाजलेत 9:30. तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरच करा. चला, टाटा, बाय, गुड नाईट.